शाळा नंबर 7 ला महाराष्ट्र शासनाची अधिकृत मान्यता प्राप्त बंद शाळा योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नाने पुन्हा सुरू. मिरजेतील गुरुवार पेठ येथील शाळा नंबर 7 ही विद्यार्थी संख्या कमी झाल्याने काही वर्षापूर्वी बंद पडली होती. मात्र माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या अथक प्रयत्नामुळे ही शाळा पुन्हा सुरू झाली आहे.
योगीनगर प्रभाग क्रमांक 20 येथे शाळा पुनर्जीवित करण्यासाठी थोरात यांनी महानगरपालिका महासभेमध्ये ठराव मंजूर करून घेतला. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे, प्रधान सचिव नगरविकास विभाग आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या मान्यतेसाठी पाठपुरावा केला. अखेर महाराष्ट्र शासनाने ही शाळेस अधिकृत मान्यता दिली. या आनंदाच्या क्षणी विद्यार्थ्यांना पेढे वाटून उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि शाळेतील शिक्षकांचा सत्कार केला. कार्यक्रमाला शिक्षण विभाग प्रमुख उपायुक्त स्मृती पाटील, प्रशासकीय अधिकारी रामचंद्र टोणे, महेश चोथे, डॉक्टर रमेश होसकोटी तसेच मनपा शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते.
शाळा नंबर 7ला काल महाराष्ट्र शासनानं प्रशासकीय मान्यता ही दिलेली आहे. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की 2012ला गुरुवारपेठमध्ये 7 नंबर शाळा होती आणि पट फक्त 2 असल्यामुळे ही शाळा 2012 साली बंद करण्यात आली होती. 2022ला जेव्हा मी प्रभागात 7 नंबर शाळा नवीन बिल्डिंग केली आणि शाळा चालू करायची म्हटली तेव्हा महासभेमध्ये ठराव करून ही शाळा चालू करण्यात आली आणि ह्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्यात आला. मात्र महाराष्ट्रात कुठंही बंद पडलेली शाळा पुनर्जीवित झाली नसल्यानं या कुठं त्या प्रकारचा टेबलच डेस्कच कुठं नव्हता. त्यामुळे 2 वर्ष बरीच आम्ही परिश्रम करून काल एक 8 दिवसापूर्वी खाडेसाहेब आमचे जे आमदार आहेत त्यांनी त्यांचं पत्र दिलं. आम्ही माननीय भुसे साहेबांचा आम्ही आभार मानतो, शिक्षण मंत्री साहेबांनी, की 2 दिवसात आम्ही शाळेचे फोटो दाखवले की आज या शाळेत 277 मुलं शिकत आहेत, महासभेची मान्यता आहे, अजून आपल्या कोल्हापूरचे शिक्षक उपसंचालक आहेत त्यांची मान्यता आहे, पुण्याच्या सचिवांची संचालकांची मान्यता आहे आणि आपलीच मान्यता राहिलेली आहे. तेव्हा माननीय भुसे साहेबांनी 2 मिनिटात खाडे साहेबांच्या सांगण्यावरून आम्हाला ती मंजूर करून दिली आणि आज आम्हाला खूप आनंद होत आहे की आमची शाळा मान्यता प्राप्त पण झाली आणि आज आमची शाळा पटवाढीमध्ये सर्व रेकॉर्ड ब्रेक यांनी केलेले आहेत. माननीय आयुक्त साहेबांचं पण आम्ही आभार मानतो की आम्ही पट वाढवल्यामुळं आमच्या शाळेला पहिली बस होती आणि आज दुसरी बस पण त्यांनी आम्हाला करून दिलेली आहे. आज आमच्या शाळेतली मुलं कोणत्याही खाजगी शाळेबरोबर आमची कॉम्पिटिशन नाही, कारण या भागातल्या सगळ्या खाजगी शाळेतल्या कोणत्याही मुलाला इथं पहिलीच्या मुलाला घेऊन यावं आणि आमच्या नगरपालिकेतल्या शाळेच्या पहिलीच्या मुलाला त्याच्याबरोबर प्रश्नमंजुषा करावी. आम्हाला कायम कॉन्फिडन्स आहे की आमचीच मुलं पुढं जातील. फक्त फी जास्त म्हणजे शाळा चांगली अशी आहे नाही, इथं मोफतमध्ये शिक्षण महापालिकेचं एकदम चांगल्या प्रकारे मिळत आहे. त्यामुळे माझी पालकांना विनंती आहे की आपल्या जवळच्या ज्या नगरपालिका शाळा असतील यामध्ये आपण आपल्या मुलांना त्यांचं ॲडमिशन घ्यावं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करावं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.